नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे. तो कार्तिकी एकादशीपर्यंत चातुर्मास असणार आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं, कारण या दिवशी भगवान श्रीहरी श्री विष्णू शेष निद्रेस जातात आणि कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं, कारण या दिवशी देव जागे होतात असं म्हटलं जातं. मग हे जे 4 महिने आहेत, जेव्हा भगवान श्रीहरी श्री विष्णू शेष निद्रेत जातात तेव्हा या पृथ्वीचा संपूर्ण जो कारभार असतो तो संपूर्ण शिवपरिवार सांभाळतो असं म्हटलं जातं. म्हणजे या चातुर्मासातील पहिला महिना असतो श्रावण महिना, जो की भगवान शिवशंकर भोलेनाथांना समर्पित आहे. दुसरा महिना भाद्रपद, जो की श्री गणेशाला समर्पित आहे. तिसरा महिना अश्विन, माता पार्वतीला समर्पित आहे. आणि चौथा म्हणजे चातुर्मासाचा शेवट चौथा महिना तो कार्तिकेयांना समर्पित आहे. असे हे 4 महिने आहेत. तर हे चातुर्मासातील 4 महिने असतात ते विविध व्रत वैकल्य, पूजा, ध्यान, साधना यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. आणि या 4 महिन्यामध्ये जो श्रावण महिना असतो तो तर व्रतवैकल्य करण्यासाठी, भगवान शिवशंकरांची सेवा करण्यासाठी, उपासना करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानला जातो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये चातुर्मासामध्ये केले जाणारे गोपद्म व्रत 2 पद्धतीने कसे करावे. हो, हे जे व्रत आहे ना ते 2 पद्धतीने केले जातं. तुम्हाला जर हवं असेल तर या दोन्हीही पद्धती तुम्ही करू शकता. पहिलं म्हणजे मुख्य दरवाजामध्ये तुम्ही हे व्रत करू शकता, दुसरी पद्धत म्हणजे देवघरासमोर करू शकता, किंवा तिसरं म्हणजे तुम्हाला जर दोन्ही दरवाजात आणि देवघरासमोर दोन्ही ठिकाणी करायचं असेल तर तसं सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. याचं उद्यापन कसं करायचं, सुतक आलं, मध्ये मासिक पाळी आली, जे की 4 महिन्यामध्ये याचा सामना आपल्याला करावाच लागणार आहे, तर त्यामध्ये कसं करायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि संपूर्ण चातुर्मास जर तुम्हाला हे गोपद्म व्रत करणं शक्य नसेल, कारण बऱ्याच जणांना हे पॉसिबल नाहीये, तर तुम्ही फक्त संपूर्ण श्रावण महिना हे व्रत केलं तरी सुद्धा चालतं. म्हणूनच मी तुम्हाला बघा श्रावणातील व्रत वैकल्यांमध्ये हा व्हिडिओ दिलेला आहे, कारण संपूर्ण 4 महिने जर शक्य नसेल तर किमान श्रावण महिन्यामध्ये तरी आपण हे व्रत करू शकता. श्रावण महिना कधी सुरू होत आहे? 5 ऑगस्ट 2024 ला श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे आणि पहिलाच दिवस श्रावण महिन्यातला हा सोमवारी आलेला आहे. म्हणजे श्रावण महिना ज्या दिवशी सुरू होतो त्याच दिवशी श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आलेला आहे 5 ऑगस्टला. आणि श्रावण महिना हा 1 सप्टेंबर 2024 ला संपत आहे, त्या दिवशी आलेला आहे रविवार. तर तुम्ही 5 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर या एवढे जे दिवस आहेत, हा जो संपूर्ण श्रावण महिना आहे तोपर्यंत तुम्ही गोपद्म व्रत जे आहे ते करू शकता. आणि जर तुम्हाला संपूर्ण चातुर्मास करायचा असेल तर तुम्ही कोणत्याही दिवसापासून, बघा आता जर चातुर्मास सुरू झालेला आहे त्यामुळे तुम्हाला जेव्हा वाटेल त्या दिवसापासून तुम्ही संपूर्ण चातुर्मास हे जे व्रत आहे ते करू शकता किंवा श्रावणाच्या पहिल्या दिवसापासून सुरुवात करू शकता. आता हे व्रत कसं करायचं आहे, तर हे व्रत करण्यासाठी आता आमच्याकडे तर बघा, जसं मी माझं पण सांगते बघा, आता मी ना म्हणजे चला आजकाल लोक साचे आणतायत, हे करताय, याचं बघून चला माझ्याकडे पण असावं म्हणून मी पण ना बऱ्याच रांगोळ्यांचे, स्वास्तिकचे, याचे त्याचे साचे आणलेले आहेत. नवीन नवीन नवरूचे 9 दिवस जसं आपण म्हणतो तसं मी तेवढे ते साचे वापरले, पण मला ना हातानेच इझी जातं. हे गोपद्म सुद्धा मला हातानेच काढणं सोपं जातं आणि स्वास्तिक वगैरे पण ते, तर मी सगळं जे काही आहे ना ते हातानेच काढते. तुम्ही जर हाताने रांगोळीने काढण्यामध्ये कम्फर्टेबल असाल, तुम्हाला सोपं वाटत असेल तर त्याने तुम्ही काढू शकता. किंवा हे गोपद्मचा आजकाल साचा सुद्धा मिळतो, इथे तुम्ही थंबनेलमध्ये बघताय बघा ही गोपद्मची रांगोळी, तर असा साचा सुद्धा आजकाल मिळतो. तो साचा तुम्ही आणून त्याचा वापर केला या व्रतासाठी तरी सुद्धा चालतो, किंवा आपण हाताने गोपद्म काढलं तरी सुद्धा चालतं. आता सुरुवातीला दरवाजामध्ये हे व्रत कसं करायचं, तुम्ही ज्या दिवशी सुरू करणार आहात किंवा तुम्हाला श्रावण महिन्यात सुरू करायचं असेल तर श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी, किंवा आता तुम्हाला संपूर्ण चातुर्मास करायचं तर ज्या दिवशी सुरू करणार आहात त्या दिवशी सुरुवातीला संकल्प करायचा आहे. देवघरासमोर जेव्हा आपण देवपूजा वगैरे करतो, देवपूजा झाली की संकल्प करायचा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि त्या पद्धतीने तुमचं नाव, तुमचं गोत्र, माझ्या घरामध्ये माझ्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी किंवा माझ्या घराच्या भरभराटीसाठी मी हे व्रत संपूर्ण चातुर्मास किंवा संपूर्ण श्रावण महिना करणार आहे हे तुम्ही सांगायचं आणि या व्रताची सुरुवात जी आहे ती करायची आहे. आता हे व्रत जे आहेत सकाळी जेव्हा आपलं स्नान वगैरे होतं, आपण रांगोळी काढतो, तर त्याच वेळेला करायचं आहे. म्हणजे जेव्हा देवपूजा करण्या अगोदर आपल्याला हे व्रत करायचं आणि त्याच्यानंतर आपली देवपूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे. पण कधी जर शक्य नाही झालं तर अगोदर तुम्ही देवपूजा आणि नंतर हे केलं तरी सुद्धा चालतं, पण जनरली ट्राय करा की अगोदर हे व्रत करायचं आणि त्याच्यानंतर जो आपला देवधर्म आहे तो करण्याचा प्रयत्न करा. दरवाजामध्ये करायचं असेल तर तुमची फरशी, अंगण वगैरे व्यवस्थित असेल तिथे तुम्ही हे केलं तरी चालतं, दरवाजाच्या एका साईडला, किंवा तुमच्याकडे एखादी फरशीचा तुकडा असेल किंवा फर्निचर करताना बघा प्लायचा तुकडा असतो एखादा, ते असेल, किंवा तुम्ही पाट पण घेऊ शकता. त्याच्यावर तुम्हाला हे जे 33 गोपद्म आहेत, 30 आणि 30, 33 गोपद्म तुम्हाला जर हाताने काढले तरी 33 काढायचे आणि तुमच्याकडे साचा असेल तर त्याच्या साचा जो आहे तो बघून घेताना 33 गोपद्मचा घ्यायचा आहे आणि 33 गोपद्म काढायचे. त्याच्यानंतर त्याला हळद कुंकू अर्पण करायचं, एखादं फूल अर्पण करायचं, थोडीशी साखर ठेवायची नैवेद्य म्हणून आणि नमस्कार करायचा. या पद्धतीने आपल्याला दरवाजामध्ये गोपद्म काढायचा आहे. आणि गोपद्म काढल्यानंतर तुम्ही दरवाजामध्ये अगरबत्ती सुद्धा लावायची आहे आणि एक दिवा सुद्धा लावायचा आहे. दिवा कशाचा, साधी आपली पणती घ्यायची, देवासाठी जे तेल आपण घेतो ते टाकायचं, वाट टाकून एक दिवा लावायचा आहे जिथे गोपद्म काढलेले आहेत त्याच्या बाजूला आपल्याला. आणि हे झालं. आता आज आपण हे गोपद्म काढलं तर दुसऱ्या दिवशी काय करायचं, जेव्हा आपण दार वगैरे स्वच्छ करतो त्यावेळेला हे गोपद्म पुसून टाकायचं आणि सेम मग त्यावर दुसरं गोपद्म काढायचं, सेम अशीच पूजा करायची, हळद कुंकू अर्पण करायचं, एखादं फूल ठेवायचं, अगरबत्ती दाखवायची, दिवा लावायचा आणि थोडीशी साखर ठेवायची, या पद्धतीने करायचं आहे. आता देवघरासमोर करताना तुम्ही एखादा पाट घेऊ शकता, सेम एखादी फरशी किंवा प्लायवूडचा तुकडा, आणि काहीच जर शक्य नसेल ना, अगदी तुमच्याकडे एखादं मोठं स्टीलचं वगैरे ताट जरी असेल त्यामध्ये तुम्ही हे केलं तरी सुद्धा चालेल. रांगोळीने 33 गोपद्म काढायची, सेम हळद कुंकू व्हायचं, फूल असेल तर फूल ठेवायचं, थोडासा साखरेचा नैवेद्य ठेवायचा, नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. किंवा अगोदर जर देवपूजा वगैरे केली त्याच्यानंतर हे काढायचं आणि सेम पूजा करून देवघराच्या समोर तिथे ठेवायचं आहे. पाट वगैरे असेल तर तुम्ही काढताना समोर केलं पण देवघराच्या समोर ठेवायला जागा नाही तर तो पाट तुम्ही सरकून देवघराच्या बाजूला वगैरे ठेवला तरी सुद्धा चालतो, काही हरकत नाही की देवघराच्या समोरच रांगोळी असावी, कारण बऱ्याच वेळेला जागा उपलब्ध होऊ शकत नाही. तर करताना देवघराच्या समोर बसून करायचं आणि तो पाट नंतर जो आहे तो देवघराच्या बाजूला साईडला आपण ठेवू शकतो. आता हे व्रत करत असताना जर तुम्हाला मध्ये पिरियड्स आले तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी ही गोपद्म काढली तरी सुद्धा चालतात, ते व्रतामध्ये आपण काउंट करू शकतो, काहीही हरकत नाही. तेवढे 4-5 दिवस तुमच्या मैत्रिणींनी किंवा तुमचे नातेवाईक आजूबाजूला राहतात किंवा तुमच्या घरातील मंडळी आहेत त्यांनी हे काढलं तरी सुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला सुतक आलं तर सुतकामध्ये मात्र हे जे व्रत आहे ना ते संपूर्णपणे स्टॉप करा आणि तुमचं सुतक झाल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की चला चातुर्मास आहे, माझं श्रावण महिना तर गेला, मला श्रावण महिन्यात करायचं होतं पण चला चातुर्मास आहे मग कंटिन्युटीमध्ये मला करायचं आहे चातुर्मासापर्यंत संपेपर्यंत चातुर्मास, तर तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाही. आता याचं उद्यापन कसं करायचं आहे, अतिशय साध्या सोप्या पद्धतीने. एखादी शेवट चातुर्मासाच्या शेवटच्या दिवशी काय करायचं, एखादी सवाष्णी स्त्री बोलवायची, तुमची शेजारी वगैरे कोणीतरी तुमची मैत्रीण वगैरे बोलवू शकता. त्यांना बोलवल्यानंतर त्यांना हळद कुंकू वगैरे लावायचं आणि त्यांची ओटी भरायची. एखादं ब्लाऊज पीस, नारळ जे आपलं सौभाग्याचं लेणं असतं, तांदूळ वगैरे सगळं घेऊन, एखादी नेल पॉलिश, मेहंदीचं पॉकेट किंवा बांगड्या वगैरे काहीतरी जे सौभाग्याच्या गोष्टी असतात त्यामध्ये तुम्ही ते ठेवू शकता आणि काहीतरी 11 रुपये 21 रुपये वरून तुम्ही त्यांची ओटी भरू शकता आणि त्यांना केळी वगैरे काही देऊ शकता किंवा दूध चहा पिण्यासाठी. किंवा तुम्हाला जर तुमच्याकडे वेळ असेल, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एखादी जोडी बोलवू शकता नवरा बायकोची. त्या दिवशी त्यांना तुम्ही जेवायला वरण भात भाजी पोळी सात्विक जेवण बनवू शकता. त्या दिवशी आपल्या देवांना नैवेद्य दाखवायचा, त्या दिवशी गोपद्म बनवायचं, त्या गोपद्माला पण जो काही स्वयंपाक बनवलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा, त्या जोडीला जीव घालायचं, त्यानंतर त्यांची ओटी वगैरे सगळी भरायची आणि हवं असेल तर गोपद्मचा एखादा साचा आणून तुम्ही तो त्यांना भेट म्हणून देऊ शकता की तुम्ही त्या साच्याचा उपयोग करून हे व्रत केलं म्हणून तो साचा, किंवा तुम्ही ओटी वगैरे भरून त्यांना जीव खाऊ घातलं तरी सुद्धा चालेल. तर या पद्धतीने साधं सोपं या व्रताचं उद्यापन जे आहे ते आपल्याला करायचं आहे.
Shri swami samarth.